नमस्कार भावांनो, आज आपला दिवसच नव्हता असंच म्हणावं लागेल, कारण की आज चालू असलेला मौजे चौधरवाडी मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका बकासूरची सेमीला हार झाली आणि वेगाचा शेवट सर्जाची देखील सेमीला हार झाली. पहिरे टॉप असून सुद्धा सेमीला हार झाली, म्हणून मी म्हटलंय आज आपला दिवसच नव्हता. सर्वजण काही रोज रोज एक एक नंबर करतील, गुलाला करतील असं काही नाही. हे बैलगाडा क्षेत्र आहे, कधीही हार होत असते, त्यामुळे हार मान्य आहे. मलाही हार मान्य आहे. मी देखील बकासूर प्रेमी आहे, सर्जा प्रेमी आहे, मथुर प्रेमी आहे, बरेच टॉप नंदींचे प्रेमी आहे, पण आज आपला दिवसच नव्हता असंच म्हणावं लागेल. हार मान्य आहे. झालं काय त्या सेमीमध्ये, नक्की कोणती गाडी जिंकली हे आपण जाणून घेऊया. तर सेमी क्रमांक दोनमध्ये आपला होता वेगाचा शेवट सर्जा. वेगाचा शेवट सर्जा आणि कारुंडे एक्सप्रेसची क्या कडेने गाडी लागली होती, पण त्या सेमीमध्ये टॉपचीच गाडी जिंकलेली आहे. तर कोण? शनी शिंगणापूरचा चित चित्र्या आणि पाखऱ्या. शनी शिंगणापूरचा चित्र्या तुम्हाला माहिती आहे, सध्या फॉर्ममध्ये आहे. अं, तोच सेमी क्रमांक दोनमध्ये म्हणजे सर्जाच्या सेमीमध्ये ती गाडी जिंकली चित्र्या आणि पाखऱ्याची. आणि सेमी चारमध्ये एक नवीनच जोडी उदयास आलेली आहे, म्हणजे बकासूर आणि साईच्या सेमीमध्ये होते ते काशी आणि फौजी. काशी आणि फौजी सेमी सेमी पास झाले सेमी नंबर चारमध्ये. म्हणून म्हटलंय आज आपला दिवसच नव्हता. बकासूर आणि साईची देखील हार झाली आणि सर्जा आणि चिक्याची देखील सेमीला हार झाली. असो, पुढच्या मैदानात नक्कीच कमबॅक करतील. बेस्ट ऑफ लक पुढच्या मैदानासाठी. धन्यवाद भावांनो.